महावीरी जळती वडवानळ माझारी वाट न चले पुढारी शीघ्र वानरी परतावे.
हे वानराला राजा सुग्रीव सांगू लागलेला आहे. राजेश्वर कशाला म्हणावं, कुणाला म्हणलंय? सुग्रीवाला. कारण देवांचा देव कुणाचा आहे? वानरांचा देव आहे, म्हणून त्याला राजेश्वर म्हणलं. आणि तो राजेश्वर सांगू लागला वानराला, त्या समुद्राच्या ठिकाणी राहिलेला अग्नी तो आकाशामुळे जोळा चालल्या म्हणले. मग त्या आकाशापर्यंत जोळा गेल्यावर राजा रावणाला पुढे जाता आलं नाही.
सुग्रीव वीर पंचानन पाचारुणी सुषेण पश्चिम दिशेचे शोधन सांग्या पण ते ऐका.
आणि वानराला सांगितलं, आतापर्यंत कोणत्या दिशेचं सांगितलं होतं? पूर्व दिशेचं. मग त्या अग्नीच्या ज्वाळा असल्यामुळं राजा रावण पुढे जाता येणार नाही, मग तिथून सीता पुढे गेली नाही, तुम्ही परत या म्हणले. आता पश्चिम दिशेला कोण कोण वानर सैन्य आहे, कुणा कोणाला राजा सुग्रीव पाठवू लागलेला आहे, रात्रीच सगळं सांगितलं. कोण आहे हो लक्षात आहे का कुणाच्या? सुषेण वैद्य आहे. आणि तो सुषेण वैद्याला बोलून सांगू लागले,
सौराष्ट्र सिद्ध सौवीर उख मंडळ द्वारकापुर त्रिगत गंधार काश्मीर देश समग्र
बघा ते देश कोणते कोणते सांगितले. स्वराष्ट्र आहे, त्रिशर आहे, काशी आहे. आता काशीला गेले त्यांनी बघितले असून त्यांना माहिती आहे, कारण राजा सुग्रीवच सांगू लागलेला आहे. राजा सुग्रीवाला ज्ञान कमी होतं का सांगा बरं? 10 दिशेमधलं सर्व ज्ञान वानराला काय सांगू लागलेलं आहे? कारण हे 10 दिशेचं ज्ञान वानराने जर बघितलं म्हणजे तुम्हाला ऐकायला भेटलंय का? नाही. मग तुम्ही आम्ही वानरच आहेत ना, तुमच्यात आणि आमच्यात काय बदल आहे म्हणले. राजा सुग्रीव त्यांना सांगत असताना त्या 10 दिशेचं वर्णन कुणाला? वानराला सांगू लागले.
मही मेदवती सबरमती रेवा मधुमती वेदवती पंचनंद प्राची सरस्वती कृतका प्रतिपावी सीता.
बघा, आणि तिथपर्यंत गेल्यानंतर आता जेवढे सांगितलेत का ठिकाणं, ते पंचप्राण असणारे, मयी असणारे पर्वत, म्हणजे जेवढे ठिकाण आहेत वाचकानं सांगितले, तुम्ही ऐकले का? तेवढ्या ठिकाणी जायचं म्हणले आणि जाऊन सीतेचा शोध लावायचा.
कुरुक्षेत्र गीता वठ ज्वालामुखी नगर कोठ नेपाळ जयापाळ निळकंठ काश्मीर घाट शोधावे.
आता काशी आहे, मिरघाट आहे, कुरुक्षेत्र आहे, कुळवंत, हे जे सर्व असणारे ठिकाणे आहेत आणि त्या ठिकाणाला जायचं, प्रत्येक ठिकाणाचा शोध घ्यायचा, तिथून पुढे जायचं, दुसरा शोध घ्यायचा. अशा प्रकारचा राजा सुग्रीव वानर सैन्याला सांगू लागले.
केतखिंड शक नळवन केशर उत्पत्ती सुगंध स्थान जगळा देवी पतिवन सीता शोधून पावी.
आणि ते जे ठिकाण आहे ते शीतळ आहे, सुगंधाच्या प्रकारची फुलं आहेत तिथं आणि त्या फुलाच्या सुगंधाच्या ठिकाणी नंदनवन कशा प्रकारचं आहे. मग त्या ठिकाणी राजा रावण बसला असेल आणि त्या ठिकाणी राजा रावण असेल, तिथं सीता असेल, तिथं जाऊन सीतेचा शोध करावा.
मनुहार.